राज्यात मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर विदर्भात नागपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालंय. तापमानात घट होताना दिसत आहे. दरम्यान राज्यात विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात ठिकठिकाणी हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. थंडी काही प्रमाणात कमी होताना दिसत आहे. स्कायमेटने दिलेल्या अंदाजानुसार अरबी समुद्रावर तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यावर पावसाचे ढग घोंगावू लागले आहेत. पुढील 24 तासात महाराष्ट्रात पावसाच्या हलक्या सरीची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज शनिवारी पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील. यात राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही ठिकाणांचा समावेश आहे. त्याशिवाय राज्यातील तापमानाचा घट होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. परिणामी काही भागात ढगाळ वातावरण निर्माण झालंय. 16 जानेवारीपर्यंत पाऊस किंवा हिमवर्षाव होण्याची शक्यता कायम आहे. दक्षिण भारतात तामिळनाडू, पुद्दुचेरी, कराईकल, केरळ, माहे किनारी, आंध्र प्रदेश, यानम, रायलसीमा आणि दक्षिण अंतर्गत कर्नाटकात 15 जानेवारीला ईशान्य मोसमी पाऊस थांबण्यासाठी परिस्थिती अनुकूल होत आहे. आज तामिळमध्ये पावसाची शक्यता असल्याचं IMDने म्हटलंय. पुढील 24 तासात केरळ आणि लक्षद्वीपमध्ये कोरडे हवामान राहील. दक्षिण तामिळनाडूमध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता.